तुम्ही शूटिंग काढून घ्या.
पूर्ण घ्या. हा, घे. हे घे पहिलं. घेतलं का?
घेतलं ना.
असं असं कोण फिरतो? त्या साईडला.
हे रवी भाऊ, तिकडे थांब ना. थांब 2 मिनिटं, करू ना तिकडून.
सगळं करू.
इकडे, इकडे, इकडे. आज दिनांक 1/2/2025 रोजी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आत्ताच बोललंच आहे, आत्ताच चुकलेलं आहे. 27 तारखेला, 27 ते 28 तारखेला या ठिकाणी हे बाबासाहेब फाउंडेशनवरती एक जण मुतून गेला होता, त्याला सस्पेंड केलेलं आहे.
चला, थोडं मागे सारखा तुम्ही.
तर शिव साहेबांच्या निष्काळजीपणामुळे ही गोष्ट घडतीये.
हो, तुम्ही थोडं मागे सारखा.
एकाच हप्त्यामध्ये दोन वेळा घटना घडलेली आहे. हो, थांबा 5 मिनिटं.
हा, अरे फक्त पाईप काढ.
या ठिकाणी एक हप्त्या अगोदर, ऐका ना, एक हप्त्या अगोदर शिव साहेबांना एक बंदी होती आणि सीसीटीव्ही कॅमेरे तात्काळ लावायला सांगितलं होतं, परंतु सीसीटीव्ही कॅमेरे तात्काळ लावले नसल्यामुळे हा प्रकार घडलाय. शिव साहेबांच्या करतो.
फोटो सुद्धा घ्या तुम्ही बाहेर.
हे थांबा एक मिनिट, कोणी बरोबर करू नका कर्मचाऱ्यांनी. ही घटना पुढे नाही असं हे बघा, हे आताच चुकलेले. शिवसाहेबांना तात्काळ एका सीसीटीव्ही लावण्याचे आदेश दिले होते, नंतर त्यांनी कॅन्सल केले. पण कॅन्सल का केले? कारण अशी चुकीच्या घटना घडते शिवच्या कार्यकाळामध्ये. एकाच हप्त्यामध्ये दुसरी घटना ही. पहिले या ठिकाणी मुतून गेला तो एक जण, त्याला मी तात्काळ सस्पेंड केले. त्यातून या साईडला मी थुकलेले आहे, या साईडला मी थुकले, आताच थुकलेले, ताजं एकदम. आपल्या बापाच्या पुढेच होईल. एकाच हप्त्यात दुसऱ्यांदा घटना घडलेली आहे. शिवसाहेबांनी याचं गांभीर्य नाही आहे, लक्षात ठेवा.
त्या तिथून एक बाटली, ऍसिडची बाटली घ्या ना.
म्हणून मी शासनाला विनंती करतो तर शिवसाहेबांनी तात्काळ या ठिकाणी बदली करण्यात यावा, अन्यथा भीम सैनिकांना कोणत्याही प्रकारचा चूक भेटू शकतो कोणत्याही कार्यकर्त्याला, लक्षात घ्या.
ऍसिडची बाटली. ऍसिड घ्या.
शिव असो, कर्मचारी असो.
ऍसिड नाही घेत, ऍसिड घेतो.
म्हणून मी विनंती करतो शासनाला, अशा नालायक अधिकाऱ्याला या ठिकाणी सस्पेंड करण्यात यावं आणि दुसरा अधिकारी या ठिकाणी देण्यात यावा. आता
नाही, वल्ला करून टाक.
हेच घेऊ.
ते आपणच आपण हे करतोय असं हो राहिलं.
त्या वायरी काढून घेतो.
नाही नाही, जाऊ द्या वायरी.
हे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर थुकलेलं आहे. हा, आता नगरपालिकेने ही अग्निशामकची गाडी बोलवली आहे यासाठी धुण्यासाठी. एका हप्त्यामध्ये दोन वेळेस ही घटना घडली आहे. 8 दिवसामध्ये या ठिकाणी असं घडलंय. हे एक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी देखील नाही का, हे बा, इथं पण नाही का थुकलेले आहे. हे बा, या ठिकाणी देखील नाही का असे थुकलेले बघा, आताच थुकलेले आहे. पण हे बघा, हे धुत आहे.